नमस्कार मंडळी, deeptis marathi kitchenमध्ये आज आपण बनवणार आहोत माझी आवडती रेसिपी, ती म्हणजे आम्रखंड. खूप सोपी आणि कमी साहित्यात होणारी डिलिशियस अशी रेसिपी आहे. हे आम्रखंड चवीला खूप छान लागते. एकदा आवडल्यावर तुम्ही नेहमीच आम्रखंड बनवणार याची गॅरंटी आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. इथे मी बाउलमध्ये अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. मस्त एकदम फ्रेश घट्ट असं दही आहे हे. आता आपल्याला या दह्याचा चक्का बनवायचा आहे, पनीर बनवायचं आहे. त्यासाठी मी हे दही सुती कापड्यामध्ये टाकून घेतले. आता हे आपण घट्ट बांधून घेऊया आणि याच्यावर जड असं वस्तू ठेवायची आहे आपल्याला. त्याआधी मी यातलं जितकं शक्य होईल तितकं मी पाणी काढून घेते. खूप जास्त जर पाणी काढत बसलात तर त्या कापडातून दही बाहेर येण्याची शक्यता असते, त्यामुळे जितकं होईल तितकंच यातून पाणी बाहेर काढून घ्यायचं आहे. मी यातलं बऱ्यापैकी पाणी काढून घेतलेलं आहे. आता यावर मी एक जड वस्तू ठेवते. माझ्याकडे इथे पैशाचा गल्ला आहे, ते ठेवते, कारण ह्याच्या व्यतिरिक्त जड वस्तू काहीच नव्हती माझ्याकडे. तुम्ही यावर खलबत्ता पण ठेवू शकता तुमच्याकडे असेल तर. इथे 4 ते 5 तास झालेले आहेत. त्यानंतर मी अर्धा तास हे दही फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि इथे बघू शकता आपला चक्का मस्त तयार आहे. आपलं पनीर एकदम छान झालेलं आहे. अर्धा किलो दह्यामध्ये जवळजवळ पावशेर एक पनीर तयार झालेलं आहे. आता आपण काय करूया, हे एका चाळणीवर चाळून घेऊया, म्हणजे थोडक्यात आपण हे चाळणीवर घासून घेऊया. ही प्रोसेस नाही केलं तरी चालते, पण या प्रोसेसमुळे आपण जे आम्रखंड बनवणार आहोत ते एकदम स्मूथ बनते. आम्रखंडाची कन्सिस्टन्सी एकदम छान स्मूदी टाईप तयार होते. यामध्ये मी टाकते 1 ते 2 चमचे फ्रेश दुधावरची साय आणि आता आपण छान फेटून घेऊया हे. आता यात टाकते मी 1 वाटी पिठी साखर. जितकं पनीर असेल आपल्याला तितकंच साखर घ्यायची आहे आणि एका आंब्याचा गर टाकलेला आहे, थोडीशी इलायची पावडर टाकलेली आहे. आता आपण हे छान परत मस्त फेटून घेऊया. आंब्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी टाकते 2 ते 3 चमचे केशरचं दूध, याने कलर खूप सुरेख येतो. यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आणि इथे बघू शकता तुम्ही आम्रखंड किती भारी दिसते, बघता क्षणी खाण्याची इच्छा होते असं हे आम्रखंड तयार होते.
आणि इथे आपलं आम्रखंड तयार आहे. खूप जबरदस्त झालेलं आहे हे आम्रखंड. I hope तुम्हाला ही आम्रखंडाची रेसिपी नक्कीच आवडली असेल. आवडली तर एकदा नक्की ट्राय करा
आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.
धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. Bye bye, take care.